नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की आता लवकरच आपल्या राज्यभरांमध्ये नंदघर, अंगणवाडीचे जे नंदघर आहेत ते बनणे सुरू होणार आहे. याची सुरुवात झालेली आहे गडचिरोली जिल्ह्यामधून. गडचिरोली जिल्ह्यामध्ये, त्याच अगोदर आपल्या ठाण्यामधून सुद्धा अशा प्रकारचे जे नंदघर आहेत हे यांची सुरुवात करण्यात आलेली आहे. आता सध्याच न गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा शंभर अंगणवाड्यांना आता नंदघरमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. आता नंदघर म्हणजे काय आणि नंदघराबाबतची संपूर्ण माहिती काय, त्याचबरोबर नंदघर कोणती कंपनी बांधत आहे, बघा या कंपनीचा यामध्ये काय फायदा आहे आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना यामध्ये काय फायदा होणार आहे, लहान बालके असतील किंवा मग महिला यांच्यासाठी काय यासाठी लाभ राहणार आहे त्याचा, हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे काही विचार असतील की आता हे नंदघर झाल्याने का आम्हाला पदोन्नती मिळणार आहे का, किंवा मग आम्हाला जो प्रोत्साहन भत्ता असतो, वेतन असतो, हे यामध्ये वाढ करण्यात येणार आहे की काय, किंवा मग आज आणखीन काही आमच्याबद्दल यामध्ये काही नाविन्यपूर्ण असणार आहे, किंवा मग अंगणवाड्या जिल्हा परिषदला जोडल्या जाणार आहेत त्यामध्ये सुद्धा आता हे नंदघर बनण्यात येणार आहे काय, अशाच प्रश्न खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या डोक्यामध्ये आहेत. तर याच प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि बघा जे कंपनी आहे आणि एकूणच काय तर नंदघर जे आहे हे कशा प्रकारे राबवण्यात येत आहे आणि काय कंपनीची भागीदारी आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार काही कंपन्यांना सी एस आर खर्च करणे आवश्यक आहे. बघा कंपनी कायदा काय म्हणतो, कंपनी कायदा दोन हजार तेरानुसार काही कंपन्यांना, जे विशिष्ट कंपन्या असतील, जे मोठ्या कंपन्या आहेत त्यांना सी एस आर हे खर्च करणे आवश्यक आहे. आणि सी एस आर म्हणजे काय हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा सी एस आर म्हणजे corporate social responsibility. Corporate social responsibility ही एक व्यवस्थापन संकल्पना आहे ज्यामध्ये कंपन्या त्यांच्या व्यवसाय प्रक्रियेत आणि भागीदारकांशी संबंध ठेवताना सामाजिक आणि पर्यावरण विषयक ज्या गरजा आहेत त्यामध्ये समतोल राखण्याचा प्रयत्न करत असतात. तर बघा आता एक वेदांता नावाची कंपनी आहे ज्या कंपनीकडून नंदघर हे उभारण्यात येणार आहेत आणि त्यामध्ये सर्व सुविधा बालकांना, महिलांना, अंगणवाडी सेविकाताईंना यांच्यासाठी असणार आहे. आता संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया आणि मी देवानंद गवंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, नंदघर हा वेदांत ग्रुपच्या परोपकारी शाखा असलेल्या अनिल अग्रवाल फाउंडेशनचा एक प्रमुख प्रकल्प आहे. भारतातील तेरा पॉईंट सात लाख अंगणवाडी केंद्रांवर सात कोटी मुले आणि दोन कोटी महिलांना सक्षम बनवण्याचे उद्दिष्ट ठेवून हा प्रकल्प महिलांसाठी बालपण शिक्षण, आरोग्य शिक्षण, आरोग्यसेवा, पोषण आणि कौशल्य विकासासह पायाभूत सुविधा प्रदान करतो.
तर एक गोष्ट तुम्ही इथं लक्षात घ्या की वेदांता नावाची ही जी कंपनी आहे खूप मोठी कंपनी आहे, लिमिटेड कंपनी आहे. बघा वेदांता रिसोर्सेस लिमिटेड आणि त्याचबरोबर Vedanta limited, Hindustan Zinc limited अशा प्रकारचे ह्या एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपचे जे अनिल अग्रवाल जे आहेत फाउंडेशन आहेत यांची तर्फे हे जे नंदघर आहे हे बनवण्यासाठी जे जे काही निधी लागत असतो ती ही कंपनी पुरवत असते. आता बघा, महिला आणि बाल विकास मंत्रालय आणि वेदांत नंदघर प्रकल्पावर एकत्र काम करीत आहेत. बघा, महिला आणि बाल विकास जी योजना मंत्रालय आहे ते आणि वेदांत ग्रुप हा नंदघर या प्रकल्पावर एकत्रितरित्या काम करत आहेत. एप्रिल दोन हजार सोळामध्ये वाराणसीच्या नागेपूर जिल्ह्यातून पहिले नंदघर स्थापन करण्यात आले होते. बघा, पहिलं नंदघर कुठे स्थापन करण्यात आलेलं आहे? वाराणसीमध्ये नागेपूर जिल्ह्यात दोन हजार सोळामध्ये. ठीक आहे, तर याविषयी आणखी समजून घ्या. भारतातील राज्यांमध्ये चार हजार नंदघरांचे नूतनीकरण करण्यासाठी नंदघर मॉडेल यशस्वीरित्या प्रदर्शित झाल्यानंतर वेदांत आणि महिला आणि बाल विकास मंत्रालयाने दोन हजार पंधरामध्ये एक करार केला. वेदांतने युतीमधील इतर प्रदेशांमध्ये नंदघराचा विस्तार करण्यासाठी राज्य सरकारसोबत आणखी सामंजस्य करार एम ओ यू केले आहेत. उत्तर प्रदेश राज्यातील पाचशे नंदघर घरांच्या नूतनीकरणात मदत करण्यासाठी बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशननेही नंदघरासोबत भागीदारी केली आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये अनिल अग्रवाल फाउंडेशन आणि राजस्थान सरकारने राज्यभर पंचवीस हजार नंदघर बांधण्यासाठी एक सामंजस्य करार केला. त्यानंतर फाउंडेशनने वाराणसी प्रशासनासोबत बाजरी बार पोषण मोहीम सुरू करण्यासाठी आणि जिल्ह्यात नंदघर बांधण्यासाठी आणखी अनेक करार केले. नंदघराने जागतिक स्वयंसेवा कार्यक्रम देखील सुरू केला आहे, जो स्थानिक आणि परदेशी स्वयंसेवकांचे स्वागत करतो. म्हणजे परदेशी जे स्वयंसेवक आहेत ते सुद्धा यामध्ये सामावून घेतल्या जात असतात. सध्या भारतातील चौदा राज्यांमध्ये त्रेसष्टहून ती सहा हजार तीनशेहून अधिक नंदघर आहेत. राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, मध्य प्रदेश, कर्नाटक, छत्तीसगड, झारखंड, गुजरात, गोवा, आसाम, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि ओडिशा. तर बघा, अशा एकूण चौदा राज्यांमध्ये सहा हजार तीनशेहून अधिक नंदघर आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रसुद्धा आलेला आहे. तुम्हाला समजलं की नंदघर का बांधण्यात येत आहेत. मोठ्या मोठ्या कंपन्या जो मुनाफा कनव कमावतात, जो काही नफा कमावतात, त्यामधला काहीतरी हिस्सा समाजात परोपकार करण्यासाठी वापरण्यात यावा असं अशा संबंधीचा एक कायदा करण्यात आला आणि त्या कायद्यानुसारच ही जी परोपकारी सेवा करण्यासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी जो निधी उपलब्ध असतो कंपन्यांद्वारे वापरला जातो, त्या निधीतूनच हा जो नंदघर उपक्रम हा राबवण्यात येत असतो. आणि त्यामध्ये मुलांना विशिष्ट प्रकारचं शिक्षण दिलं जात असतं आणि हायटेक शिक्षण, त्याचबरोबर नंदघर जे असते अंगणवाडी केंद्र याला हायटेक बनवण्यात येत असतं, विविध सुविधा त्या ठिकाणी असतात आणि त्यानंतर मुलांना शिक्षणाचे धडे जे असतात ते व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे देण्यात येत असतात. बघा, नंदघरचे ग्रामीण भागातील पंचावन्न हजाराहून अधिक मुलांना ई लर्निंग सामग्री प्रदान केली आहे. नंदघरची ई सामग्री राजस्थानमधील बासष्ट हजार अंगणवाड्यांनी स्वीकारलेली आहे.
तर बघा, नंदघरमध्ये बघा शिक्षण जे असते उत्कृष्ट दर्जाचे असते. नंदघरचे उत्कृष्ट बिल्डिंग आणि लर्निंग एड डिझाईन आणि T V and smart kits तसे टॅबलेटवरील प्री लोडेड कंटेंटचा वापर करून परस्परवादी शिक्षण पद्धतीद्वारे पूर्व प्राथमिक शिक्षण वाढवणे. बघा, टी व्ही, टॅबलेट्स आणि इतरही जे ई लर्निंग ॲड्स आहेत त्याद्वारे मुलांना शिकवल्या जाते. ही खूप चांगली माहिती आणि गोष्ट आहे. आरोग्यविषयक बघा, नंदघर मुलांसाठी सरकारी लसीकरण कार्यक्रमांना चालना देते आणि मोबाईल हेल्थ व्हॅन आणि डेली मेडिसिनद्वारे टेलिमेडिसिनद्वारे आरोग्य सेवा देखील प्रदान करते. पोषण बघा, नंदघर वाराणसी जिल्ह्यातील नंदघर आणि इतर अंगणवाड्यांमधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना दररोज बहात्तर लाख मल्टी मिलेट न्यूट्री बार पुरवण्याचा प्रयत्न प्रकल्प सुरू केला आहे. या व्यतिरिक्त नंदघर लाभार्थ्यांना गरम शिजवलेले जेवण आणि मजबूत कोरडे रेशन देखील सरकारला मदत करत आहे. बघा, सक्षम महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने सुद्धा त्यांचं पाऊल आहे. दिवसाच्या दुसऱ्या भागात नंदघराचा वापर महिला लाभार्थ्यांना सहभागी करून घेण्यासाठी कौशल्य प्रशिक्षण आणि योजना जोडणी उपक्रमांना चालना देण्यासाठी केला जातो. तसेच नोकरी प्लेसमेंट, मार्केट लिंकेज इत्यादी उत्पन्न निर्माण करणाऱ्या मार्गामध्ये प्रवेश प्रदान करण्यासाठी सुद्धा केला जातो. म्हणजे तिथं महिलांना प्रशिक्षणसुद्धा दिल्या जात असते या नंदघरमध्ये. म्हणजे सकाळच्या वेळेस जे काही अंगणवाडीचा टायमिंग असते तोपर्यंत लहान बालकांचे शिक्षण, पोषण, त्यांच्या आरोग्याची काळजी, त्यानंतर महिलांसाठी प्रशिक्षण आणि त्यांना प्लेसमेंटसाठी किंवा नोकरीसाठीची सुविधा उपलब्ध करून देणे, अशा प्रकारचे या ठिकाणी उपक्रम चालवण्यात येत असतात. तर यामध्ये कंपनीला काय फायदा होतो? तर बघा, कंपनीची प्रतिमा सुधारते, कर्मचाऱ्यांमध्ये सकारात्मकता वाढते, समाजात सकारात्मक बदल घडतात आणि कंपनीची जबाबदारी वाढते. आणि त्यांना एक आणखीन एक गोष्ट आहे की त्यांना जास्त जे टॅक्स असते ते टॅक्स त्यांना काही कंपन्या कशा असतात की टॅक्स हे व्यवस्थित देत नाही, या टॅक्स चोरी करत असतात. त्यामुळे काय आहे की आता ह्या सरकारनं जो कायदा चालू केला आहे त्यानुसार मोठमोठ्या कंपन्या जे उलाढाल लाखो करोडो रुपयांची असते त्यांना अशा प्रकारचे उपक्रम घेऊन समाजसेवा करावी लागत असते. म्हणजे त्यांना मग टॅक्समध्ये सूट प्रदान केली जाते. तर एक प्रकारे हा उपक्रम खूप चांगला असतो. आणि त्यामध्ये आता अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी काय की यांना यांचा पगार वाढणार काय किंवा प्रोत्साहन, तर असे काही नाही. जे तुमचे जे मानधन आहे, जो पगार आहे तो तुम्हाला जे महिला व बाल विकास विभागाकडून मिळतो तसाच मिळणार आहे. सरकारनं जर वाढवला तर ठीक आहे. त्यानंतर मुलांसाठी खूप चांगली व्यवस्था इथं असते. त्याचबरोबर जे अंगणवाड्या आपल्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणं जा जाणार आहेत तर त्यामध्ये सुद्धा असे प्रोग्राम होतील का? हो, नक्कीच. कारण की धीरे धीरे टप्प्याटप्प्याने पूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाड्यांमध्ये नंदघर हे बनणार आहेत. बघा, नंदघर हे जे आहे सर्व महाराष्ट्रामधील सर्व अंगणवाडी केंद्रांमध्ये बनणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.